नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. हेडलाईन्स टुडे या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे जानवं नाही म्हणून रामनवमीच्या दिवशी भाजपच्या माजी खासदाराला राम मंदिरातल्या गर्भगृहात प्रवेश नाकारलेला आहे, त्याबद्दलची बातमी. त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे तनिषा भिसे म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये ज्या महिलेचा मृत्यू झाला होता त्याच्या प्रकरणाचा जो अहवाल आहे चौकशी समितीचा, तो आज अहवाल सादर करण्यात येणार आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये दोन महत्त्वाचे अपडेट आहेत. एक म्हणजे या चौकशी समितीच्या मध्ये असलेले जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर आक्षेप घेण्यात आलेला आहे आणि दुसरं महत्त्वाचे अपडेट आहे या सगळ्या प्रकरणामध्ये ते म्हणजे भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनावरनं नाराजी व्यक्त केली आहे. तसंच कुठेतरी या सगळ्याची नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी आपला विचार व्यक्त केलेला आहे. भाजपच्या शहराध्यक्षांकडे त्यांनी अगदी लेखी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. तर हे अपडेट सुद्धा आपण या बातमीत जाणून घेणार आहोत. त्याच्या पुढची बातमी आहे ती म्हणजे अजित पवारांनी केलेल्या एका विधानाच्या संदर्भामध्ये बारामतीला माझ्यासारखा चांगला खासदार मिळणार नाही असं अजित पवारांना आत्ता का वाटतंय आणि त्यांनी केलेल्या या विधानावरनं त्यांनी शरद पवारांना चिमटा काढलाय का, अशी चर्चा सध्या सुरू झाली. आणि त्याच्या पुढची बातमी आहे ती म्हणजे ब्लॅक मंडेची. ज्या पद्धतीनं आत्ता अगदी सकाळच मार्केट सुरू झाल्यानंतर निर्देशांक कोसळलेला आहे त्याच्याबद्दलचे अपडेट्स आपण या बातमीतनं जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बातमी जाणून घेऊयात ती म्हणजे की जानवं नसल्यामुळे भाजपचे माजी खासदार तडस यांना राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे त्यांनी या गोष्टीचा देखील उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की चाळीस वर्षांपासून मी या देवळात जातो, पण पहिल्यांदाच मला अशा पद्धतीनं प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. गर्भगृहात तुम्हाला जाता येणार नाही कारण तुमच्याकडे जानवं नाही असं म्हणत हा प्रवेश नाकारल्याचं रामदास तडप तडस यांनी सांगितलेलं आहे. काल रामनवमी होती, त्यानिमित्तानं ते दर्शनासाठी गेले होते आणि तेव्हा घडलेली ही घटना आहे. या सगळ्याबद्दल त्यांनी खेद सुद्धा व्यक्त केला आणि त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे ते म्हणजे की मंदिरात भेदभाव केला जाणं हे काही योग्य नाही. आणि याचबरोबर त्यांनी मंदिरातल्या शासकीय आणि म्हणजे आर्थिक पद्धतीमध्ये होणाऱ्या गैरव्यवहाराबद्दल सुद्धा आरोप केलेले आहेत. रामदास तडस यांच्याशी आमचे प्रतिनिधी सुधाकर यांनी केलेली बातचीत आपण ऐकूयात. फोनवरनं फोनो केलेला आहे त्यांनी, काय म्हटलेले आहे तडस ते ऐकूयात.
हॅलो.
हा भाऊ, रामटेके बोलतो.
हां, बोला बोला.
भाऊ, आज देवळीच्या मंदिरात तुम्हाला प्रवेश साठी तुम्ही तिथे गेला होता दर्शनासाठी सहपत्नी.
हो हो हो.
तर काय घटना घडली होती?
नाही, काय आहे, सकाळी आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राम मंदिरात दर्शनासाठी गेलो.
हम्म.
मी होतो, माझी मिसेस होती आणि आपले कार्यकर्ते नेहमीप्रमाणे.
हम्म.
तिथे गेल्यानंतर गाभाऱ्यात आम्ही नेहमी पूजा करत असतो आणि सर्वच करते, म्हणजे तरी जनताच करते पूजा चाळीस वर्षापासून.
हम्म.
पण यावेळेस त्यांनी सांगितलं का गाभाऱ्यात यायचं नाही, गाभाऱ्यात म्हणजे अंदर यायचं नाही, बाहेरून पूजा करा.
हम्म.
मी म्हटलं बा असं तर कधी झालं नाही आजपर्यंत.
हम्म.
नाही म्हणजे मी ट्रस्टी आहे इथला, तुम्ही येऊ शकत नाही इथे.
हम्म.
ते मग वादावादी झाली कार्यकर्त्यासोबत, कार्यकर्ते ते त्यांच्या वादावादी झाली.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी म्हटलं बा काय वादावादी करू नका, नाही येऊ देत तर नाही येऊ देत, आपण बाहेरून पूजा हात जोडून चाललं जाऊ. बाहेरून हात जोडून आम्ही चाललं गेलो.
हम्म.
पण हे असे कधी होत नाही, हे पहिल्या पहिल्यांदा झालं असं.
हम्म.
आणि जो ट्रस्टी आहे तो काही इथला नाही, तो पुण्याचा आहे.
हम्म.
तो फक्त रामनवमीला येते मग चालला जाते. आता त्याला सर्वांनी सांगितले की बा हे दरवर्षी हे मंदिर खुल्लं खुलल्या जाते, इथं जाऊन दर्शन करते, पण तो ऐकायलाच तयार नव्हता.
हम्म. हम्म. अच्छा, तुम्ही त्याला काय कारण होतं ते?
मला हेच समजलं नाही का बा त्यानं म्हणजे मीच नाही, आता मी मला नाही येऊ दिलं ठीक आहे मी मानतो, पण बाकीचा जनतेचा अपमान झाला ना तो, बाकीच्या जनतेला येऊ देत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हो,
आणि त्याच्यानंतर तुम्ही दर्शन घेतलं का?
बाकीच्या जनतेला आम्ही बाहेरून दर्शन घेतलं, मग अंदर काही गेलो नाही, चाललो आलो आम्ही.
हम्म. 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 यावरती त्या ट्रस्टीला काही विचारणा होणार आहे का मग पक्षाकडून?
हो. नंतर नंतर आमदार साहेब गेले, आमदार साहेबांनी त्यांना विचारलं का बा तू लोकप्रतिनिधीला का नाही, म्हणजे जनतेला का येऊ देत नाही, आणि तसंही तर तुझा दुसरा ट्रस्टी आहे तो तर पट्टा घालून अंदर चालला गेला, म्हणजे ट्रस्टीसाठीच आहे का फक्त हे, जनतेसाठी नाही का, म्हणजे भक्तांसाठी नाही का?
हम्म. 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 हम्म.
त्याचं उत्तर तरी झालं का आमची आम्ही जे करीन ते आम्ही ट्रस्टी आहे इथले.
हम्म. हम्म.
आणि एकशे पन्नास वर्षाचा इतिहास आहे त्याला, नंतर चाळीस चाळीस वर्ष मीच जातो तिथे.
अच्छा. हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे त्या देवस्थानची दोनशे एकर जमीन होती, यायला दीडशे एकर जमीन विकून टाकली तिथल्या ट्रस्टीनं, दीडशे एकर.
अच्छा. बापरे. हम्म.
आणि तिथं कोणताच कार्यक्रम करत नाही. हे जे आम्ही कार्यक्रम करतो हे लोकवर्गणीतून करतो, म्हणजे बिचारे लोक वर्गणी करते त्यातून कार्यक्रम करते.
हम्म. हम्म. हम्म.
आज तर अशी परिस्थिती होता का तिथला जो मॅनेजर आहे तो सांगत होता आम्हाला का आम्ही बा इकडून तिकडून पैसे आणले आणि पूजेचं सामान आणलं, म्हणजे दोनशे एकर जमीन असलेल्या देवस्थानची हे गती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असं तिथं भ्रष्टाचारी तिथलं जे मंडळ आहे द्यायचं मला, त्याला आम्ही ज्या विचार जनता विचारच त्याला जात.
हम्म. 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 ठीक आहे साहेब, आपण बोलले तर धन्यवाद.
तर आर्थिक भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सुद्धा रामदास तडस यांनी केलेला आहे. सुधाकर रामटेके यांच्याशी बोलताना त्यांनी ही सुरेंद्र रामटेके यांच्याशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. विशेष म्हणजे अशा पद्धतीनं जाणवं नसल्यामुळे मंदिर मंदिराच्या गर्भगृहामध्ये जाणं जाण्यासाठी रोखण्यात आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भातली बातमी समोर आल्यानंतर रामटेके जे आपले प्रतिनिधी आहेत त्यांनी त्यांच्याशी बातचीत केली होती. त्याच्यावर त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे ते म्हणजे की मंदिरात होणारे जे कार्यक्रम आहेत ते ट्रस्टींच्या मार्फत होत नाहीत, तर अनेकदा लोकप्रतिनिधी आणि लोकवर्गणी काढून मग तो ते कार्यक्रम साजरे करतात असा सुद्धा उल्लेख केलेला आहे. जी मंदिराच्या मालकीची जमीन होती दोनशे एकर, त्या दोनशे एकरपैकी दीडशे एकर जमीन ही ट्रस्टींनी विकल्याचा आरोप सुद्धा रामदास तडस यांनी केलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये सरकारकडनं कशा पद्धतीनं दखल घेतली जाते हे बघणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर अशा पद्धतीनं एखाद्या विशिष्ट व्यक्तीला एखादी विशिष्ट गोष्ट घातलेली नाही म्हणून गर्भगृहात प्रवेश टाळणं हे कितपत योग्य आहे याच्यावरनं सुद्धा चर्चा घडून येईल. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आत्ता आपल्याकडे काही प्रेक्षक सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया देत आहेत. त्यातली एक प्रतिक्रिया मी वाचून दाखवते, ती म्हणजे ललित वानखडे यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय, ही तर मनुस मनुस्मृतीची सुरुवात आहे तडस साहेब, असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण दुसरे एक आणखीन तकमोगे पाटील म्हणून आहेत ते, दादा तुमच्याबद्दल आदर आहेच पण एकच वाटतंय की अशा पद्धतीनं म्हणजे उपमर्द करू नका, वेळ बदलत असते, परत पश्चाताप होण्यापेक्षा आताच आवरा सावरा असं म्हणत कुठेतरी रामदास तडस यांनाच इथं तकमोगे पाटील यांनी सुनावलेलं आहे. पण ललित वानखडे यांनी म्हटलेलं आहे की ही मनुस्मृतीची सुरुवात आहे. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या पद्धतीनं सध्या राज्यामध्ये आणि देशामध्ये घडणाऱ्या घटना यांचा आधार या या म्हणजे अशा पद्धतीनं गर्भगृहात जाण्याला रोखण्यामागे आहे का, हा देखील एक चर्चेचा विषय आहे. आणि याच्यावरनं कशा पद्धतीच्या सूचना या देवळातल्या पुजाऱ्यांना किंवा भटजींना किंवा मग ट्रस्टींना दिल्या जातात हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. मात्र या घटनेचे पडसाद वेगवेगळ्या पद्धतीनं उमटतील असं सुद्धा म्हटलं जात आहे. अगदी म्हणजे काल कालच घडलेली ही घटना आहे. रात्री उशिरापर्यंत या घट ही घटना समोर आल्यामुळे फारशा प्रतिक्रिया अद्याप पावेतो याच्यावर आलेल्या नाहीत, पण येत्या काळात तासांमध्ये याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया आलेल्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे तनिषा भिसे या महिलेचा जो दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये मृत्यू झाला होता. गर्भवतीला तिथं प्रसूती वेदनेनंतर तिथं नेण्यात आलं होतं, पण त्यानंतर डॉक्टरांनी तिला उपचार देण्याच्या ऐवजी कुठेतरी पैसे भरायला सांगितले. दहा लाख रुपये भरा आणि त्यानंतर उपचार सुरू केले जातील असं सांगितलं. महिलेच्या नातेवाईकांनी या महिलेला दुसऱ्या रुग्णालयामध्ये हलवलं आणि त्यात तिची डिलिव्हरी झाली आणि त्यात नंतर तिचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल महिला आयोगानं घेतलेली आहे, राज्याच्या आरोग्य महासंचालन संचालनालयानं घेतलेली आहे आणि त्याचबरोबर या सगळ्याच्या संदर्भामध्ये चौकशी समिती सुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे. आरोग्य खात्याकडची जी चौकशी समिती आहे तिचा प्राथमिक अहवाल सबमिट करण्यात आलेला आहे. अंतरिम अहवाल आज सादर करण्यात येणार आहे. पोलिसांना सुद्धा हा अहवाल आज सादर करण्यात येणार आहे. या अहवालामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील आणि त्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कारवाई होणार का हा देखील सध्याचा चर्चेचा विषय आहे. त्यामुळे आज समोर येणारा हा जो अहवाल आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. पण या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर त्या दिवशी म्हणजे ही घटना समोर आल्यानंतर ज्या पद्धतीनं आंदोलनं झाली होती, अगदी सर्व पक्षांनी इथं आंदोलनं केली होती, दोन्ही शिवसेना, काँग्रेस, भाजपनं सुद्धा आंदोलन केलं होतं. पण त्याचबरोबर घैसास यांचं जे खाजगी दवाखाना आहे तो सुद्धा फोडण्यात आला होता. या सगळ्याच्या संदर्भामध्ये एक नाराजी व्यक्त करणारं पत्र समोर आलेलं आहे आणि हे पत्र आहे डॉक्टर मेधा कुलकर्णी यांचं. त्या भाजपच्या खासदार सुद्धा आहेत. त्यांनी अशा पद्धतीच्या आंदोलनाच्या वर आपली नाराजी व्यक्त केलेली आहे, कार्यकर्त्यांचे कान टोचलेले आहेत. त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे पुण्याचे भाजपचे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांना. या पत्रात त्यांनी असं म्हटलंय की गर्भवतीचा मृत्यू ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. माझ्या संपूर्ण संवेदना दिवंगत मातेविषयी, तिच्या दोन अर्भकांविषयी आणि तिच्या कुटुंबियांविषयी मी व्यक्त करते. कोणावरही असा प्रसंग येऊ नये. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनं आपला सविस्तर खुलासा केलेला आहे. अनामत रक्कम मागण्यात आलेली नव्हती, उलट न कळवताच नातेवाईक रुग्णाला घेऊन निघून गेल्याचं स्पष्टीकरण म्हटलं आहे. प्रसूती जोखमीची असल्यानं मूल दत्तक घेण्याचा सल्ला आणि इतर अनेक वैद्यकीय सल्ले डावलून महिलेच्या आयुष्याशी धोका पत्करून कुटुंबियांकडून निर्णय घेण्यात आला असे अनेक तपशील खुलाशात दिले आहेत. त्याची शहानिशा करून चूक घडली असल्यास वरिष्ठांनी योग्य ती कायदेशीर कार्यवाही करणं अपेक्षित आहे. परंतु या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा किती दोष, यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा किती दोष आहे याची माहिती करून न घेता भाजपच्या महिला मोर्चाच्या सदस्यांनी उन्मादात जे वर्तन केलं त्याबद्दल सर्वसामान्यांमध्ये प्रचंड रोष आहे. इतरही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी विधानं केली त्याविषयी मी आता बोलत नाही, कारण तो आपला विषयच नाही. शिवाय आपल्या मतदारांची आपल्या पक्षप्रतिष्ठा, आपल्या पक्षाप्रती निष्ठा आहे, प्रेम आहे आणि आशीर्वाद आहेत. डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या वडिलांच्या क्लिनिकमध्ये जाऊन तोडफोड करणं हे भाजपच्या पुणे महिला मोर्चा अध्यक्ष हर्षदा फरांदे आणि इतर पदाधिकाऱ्यांना निश्चितच शोभलं नाही. आंदोलन करण्याच्या इतर सभ्य पद्धती आहेत ज्याचा अवलंब करणं विचारधारेला धरून ठरेल असं मला वाटतं. इतर क्षेत्रांमध्ये वैद्यकीय क्षेत्रात अनेक बऱ्या वाईट गोष्टी घडत असतात, हे खरं असलं तरी चांगले डॉक्टरही अस्तित्वात आहेत यावर माझा भरोसा आहे. हे एका डॉक्टरची मुलगी या नात्यानं मी खात्रीपूर्वक सांगू शकते. कुठल्या तरी सोम्या गोम्या अर्ध्या हळकुंड्यानं पिवळ्या अर्ध्या हळकुंडानं पिवळ्या झालेल्या कार्यकर्त्यांनी कायदा हातात घेऊन करण्याचं काम नाही. शिवाय डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या वडिलांच्या हॉस्पिटलच्या या हॉस्पिटलचा या घटनेशी काही संबंध नसताना केलेलं हे मोडतोडीचं आणि उर्मट कृत्य अनेकांच्या जिवारी लागलं आहे. या संदर्भात सातत्यानं परिसरातल्या नागरिकांचे नाराजीचे फोनही मला येत आहेत. दिल्लीतनं अधिवेशनातून परत आज आल्यावर मी याविषयी अनेकांकडनं माहिती घेतलेली आहे. पक्षाची प्रतिमा, व्यक्तीची राजकीय प्रतिमा या सर्व गोष्टी बनवण्यासाठी वेळ लागतो, परंतु अशा काही गोष्टींमुळे प्रतिमा डागाळली जाते आणि त्याचा परिणाम सर्वांनाच भोगावा लागतो. शिवाय वडाचं तेल वांग्यावर काढल्यामुळे विनाकारण एखाद्या व्यक्तीचं आणि एखाद्या समूहाचं किंवा विशिष्ट समाजाचंही कायमस्वरूपी नुकसान होऊ शकतं. राजकीय व्यक्तींनी त्यामुळे कायम कृतीला विचारांची जोड देऊन कार्य करणं आवश्यक असतं. सवंग प्रति प्रसिद्धीच्या मागे लागून पुढे जाण्याचे किंवा इतरही अनेक सोपे मार्ग निवडण्याचे मोह कार्यकर्त्यांनी टाळले पाहिजेत, हे समजावून सांगण्याचं कार्य पुणे शहराचे अध्यक्ष या नात्यानं आपण कराल आणि महिला मोर्चा पदाधिकाऱ्यांना समज देऊन त्यांना आपल्या पदाचा समजदारपणे आणि विनम्रतेनं वापर करण्यास सांगाल अशी आशा करते. नुकसान भरपाई आणि दिलगिरी याची जोड दिल्यास पदाची आणि पक्षाची गरिमा वाढेल असंही मला वाटते. अनुभव नसल्यानं चूक होऊ शकते, पण लक्षात आल्यावर दुरुस्त करणं हे आवश्यक आहे. हा प्रश्न, हा मुद्दा मी सर्वांच्या सदसद विवेकबुद्धीवर सोडत आहे, असं म्हणत त्यांनी आपल्याच पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनावर आक्षेप घेतलेला आहे, नाराजी व्यक्त केलेली आहे. या खरं तर अशा पद्धतीच्या या आंदोलनाचं चित्रा वाघ यांनी समर्थन सुद्धा केलं होतं, अगदी शाबासकीची थाप दिली होती त्यांनी महिला कार्यकर्त्यांना. आणि आता ज्या मेधा कुलकर्णी आहेत त्यांनी अशा पद्धतीनं नाराजी व्यक्त केलेली आहे. तसंच सभ्य पद्धतीनं आंदोलन करण्याच्या इतर बाबी असल्याची आठवण करून दिलेली आहे आणि नुकसान भरपाई द्यायला हवी यासाठी त्यांनी केलेलं विधान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे जे पुण्यामध्ये आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या बद्दल भाजपमध्येच दोन महिला नेत्यांचं वेगळं म्हणणं आहे किंवा वेगळे गट आहेत असं आपल्याला पाहायला मिळत आहे. असो, पण या सगळ्यावरनं कुठेतरी मेधा कुलकर्णी यांनी पक्षातल्या कार्यकर्त्यांबद्दल व्यक्त केलेली नाराजी याच्यावर पक्षाकडनं काही पावलं उचलली जाणार का हे बघणं महत्त्वाचं आहे की अंतर्गतच पक्षातल्या दोन नेत्यांमध्ये असा वाद फक्त पेटत राहणार हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. धीरज घाटे यांनी यांना लिहिलेलं हे पत्र आहे, जे भाजपचे शहर अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया ही कळवण्यात येते मेधा कुलकर्णी यांना हे बघणं बघणं देखील महत्त्वाचं आहे. दरम्यान आणखीन एक विधान समोर आलेलं आहे अजित पवारांचं. आमदारकीच्या बद्दल स्वतः केलेलं हे विधान अजित पवारांनी, याची बरीच चर्चा आहे. आधी ऐकूयात ते काय म्हटलेत आणि त्यानंतर या बातमीबद्दलचे डिटेल्स जाणून घेऊयात.
मी जेवढं काही तुम्हाला म्हणजे मागेही मी सांगितलं की परत असा कुणी आमदार तुम्हाला मिळणार नाही, मी जेवढं काम केलेलं तेवढं आपला दावा आहे. तुम्ही प्रत्येक आजपर्यंत बारामतीचं प्रतिनिधित्व केलेले अनेक आमदार सुरुवातीपासून, मला वाटतं बावन्नला पहिली निवडणूक झाली असेल ना, बावन्नच, तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाची कारकीर्द त्या ठिकाणी बघा की त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीत काय केलं. आणि तुम्ही मला एक्क्याण्णव पासून आमदार केल्यापासून मी माझ्या कारकिर्दीमध्ये काय करून दाखवलं आणि मी थांबणार नाहीये. तुम्ही आता मला लाखांनी निवडून दिलंय, मी माझी पाच वर्ष एवढं काम करणार की आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जेवढं काम त्या त्या पाच वर्षात झालं नाही त्याच्यापेक्षा जास्त काम ह्या टर्मला मी करून दाखवणार आहे. कारण मला आता अनुभव आलेला आहे, मला बजेटमध्ये कशी तरतूद करायची माहिती आहे, डीपीसी मधनं कशा पद्धतीनं वेगवेगळ्या योजनांना निधी आणायचा माहिती आहे. आम्हाला भाऊसाहेब जंजिरे यांच्यासारखे अनेक आमचे हितचिंतक आहेत, ते कधी आम्हाला शब्द टाकतात की दादा असा असा आज किती शंभर सायकलचा खर्च भाऊसाहेब पन्नास लाख. पन्नास लाख कशाला म्हणतात? खाऊ आहे का पन्नास लाख? आज पन्नास लाख रुपये स्वतःचे पदरचे, काही स्वार्थ नाही, कुठं उभं राहायचं नाही किंवा काही करायचं नाही, उभं नाही राहायचं. तर त्याच्यामुळं एकदम एक आपलं आईनी वडिलांनी कष्ट केले, आपण इथपर्यंत पोहोचलो.
तर अजित पवारांनी बोलत असताना बारामतीचे आपण आमदार आहोत आणि आमदार झाल्यावर काय काय कामं केलेली आहेत, कशी कामं आपण करतो याच्याबद्दलचा आवर्जून उल्लेख केलेला आहे आणि आपण निधी आणू शकतो हे त्यांचं अत्यंत महत्त्वाचं विधान आहे, ज्याच्यामुळे अजितदादांनी आत्ताच हे असं विधान का केलं याच्याबद्दलची चर्चा सुरू आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी कुठेतरी शरद पवारांना काढलेला हा चिमटा आहे का, शरद पवारांना या माध्यमातून टोला लगावलेला आहे का याच्याबद्दलची चर्चा सुरू आहे. मागची जर बारामतीची निवडणूक पाहिली तर युगेंद्र पवार वर्सेस अजित पवार असा विधानसभेचा सामना आपण पाहिला होता. अर्थात युगेंद्र पवार यांचा पराभव झालेला आहे, अजितदादांचा विजय झालेला आहे. पण ही निवडणूक अजितदादांसाठी टफ होती का अशी चर्चा त्यावेळेस झाली होती, कारण स्वतः शरद पवार हे युगेंद्र पवार यांच्यासाठी प्रचार करत असल्याचं आपण पाहिलं होतं. बारामती हा पवारांचा आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला सुद्धा मानला जातो आणि महत्त्वाचं एक विधानसभा मतदार क्षेत्र असल्याचं म्हटलं जातं. त्याच पार्श्वभूमीवर अजितदादांनी केलेल्या या विधानाचे अर्थ काढले जातात. विषय विशेष म्हणजे निधीच्या संदर्भामध्ये अजितदादांनी केलेला उल्लेख ही कशा पद्धतीने आपल्याला अनुभव आहे निधी आणण्याचा याच्याबद्दल त्यांनी केलेला उल्लेख आणि आज तागायत आपण कशा पद्धतीनं काम केलं याच्यातला एक चिमटा असा आहे ते म्हणजे की कधी काळी शरद पवार सुद्धा बारामतीचे आमदार राहिलेले आहेत आणि त्याच्यावरूनच याच्या आधी झालेल्या आमदारांनी सुद्धा इतकं काम केलं नसेल असं म्हणत थेट हा जो टोला आहे तो अजितदादांनी शरद पवारांना लगावल्याचं म्हटलं जात आहे. तसंच भविष्यात सुद्धा असा आमदार होऊ शकणार नाही माझ्यासारखा असं केलेलं हे जे विधान आहे त्यावरनं कुठेतरी अजित पवार हे भविष्यामध्ये सुद्धा आपणच बारामतीला सांभाळू शकतो किंवा बारामतीसाठी चांगलं काम करू शकतो असं सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. या सगळ्या गोष्टींवरनं कुठेतरी शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झालेली नाही, कारण शरद पवारांकडनं प्रतिक्रिया आलेली नाहीये, पण अजितदादांनी नेमकं आता याच वेळेस कशा पद्धतीने हे विधान केलेलं आहे याची मात्र चर्चा सुरू आहे. यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की काल सुप्रिया सुळे यांनी सुद्धा एक ट्विट केलं होतं. या ट्विटमध्ये त्यांनी काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. त्यांनी केलेलं हे ट्विट संध्याकाळी सहा वाजताचं आहे. त्यांनी असं म्हटलंय, सोरटेवाडी तालुका बारामती इथं एका तरुणाचा धारदार शस्त्रानं वार करून खून करण्यात आला. बारामती शहरात दिवसांपूर्वी एका तरुणाला टोळक्यानं बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. बारामती आणि पुणे जिल्हा परिसरात कुठे ना कुठे सतत काही ना काही गुन्हेगारी घडताना घटना घडत असतात. येथील येथील कायदा सुव्यवस्थेचा विषय गंभीर होऊ लागला आहे. राज्याचे गृहमंत्री आणि पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांना विनंती आहे की सततच्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं आणि चिंतेचं वातावरण आहे, तरी कृपया आपण या घटनांची गांभीर्यानं नोंद घ्यावी. या भागातील गुन्हेगारीला पायबंद घालण्यासाठी कठोर पावलं उचलावीत. पुणे आणि बारामती किंवा पुण्याच्या एकंदरीतच पुणे जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सातत्यानं विशेषत्वानं टोळ्यांच्या अनुषंगानं, गुंडगिरीच्या अनुषंगानं, कोयते कोयता गँग असेल किंवा मग कोयत्यानं होणारे हल्ले असतील, होणारे खून असतील, याच्यामुळे सतत पुणे जिल्हा चर्चेत राहिलेला आहे. अगदी पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये, पुणे शहर असेल किंवा पुण्यातले इतर शहरी भाग आणि ग्रामीण भागामध्ये होणाऱ्या या घटना आहेत, त्याच्यामुळे कशा पद्धतीनं कायदा सुव्यवस्था तिथं धाब्यावर बस बसलेली आहे याच्याबद्दलचा सातत चर्चा होत असते. आणि याच अनुषंगानं सुप्रिया सुळे यांनी सुद्धा एक उदाहरण देत केलेला उल्लेख आहे. विशेष म्हणजे यात त्यांनी पालकमंत्र्यांचा उल्लेख केलेला नाहीये. एकीकडे अजित पवार हे जर आपण पाहिलं तर बीडचे पालकमंत्री म्हणून तिथं जाऊन चांगलाच दम भरतात आपल्या कार्यकर्त्यांना, तिथं जाऊन कशा पद्धतीनं कायदेशीर मार्गानं गोष्टी करण्याच्या संदर्भामधल्या सूचना घेतात देतात आणि कशा पद्धतीनं जर तुमच्याकडनं चूक झाली तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश मीच देईन असं सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना सुनावतात. त्याच अजितदादांच्या पुण्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये जिथं ते पालकमंत्री आहेत तिथं घडणाऱ्या या घटनांवर अशा पद्धतीनं बोट ठेवण्यात आलेलं आहे सुप्रिया सुळे यांच्याकडनं. आणि त्यात त्यांनी पुणे ग्रामीणचे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आणि गृहमंत्री, राज्याचे गृहमंत्री यांना सततच्या गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये केलेलं आवाहन हे देखील महत्त्वाचं आहे. पालकमंत्र्यांचा इथं उल्लेख करणं टाळणं आणि त्याचबरोबर कुठेतरी कशा पद्धतीने आपण चांगले आमदार आहोत हे अजितदादांकडनं सांगण्याचा प्रयत्न होणं, याच्यामुळेच कुठेतरी एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की अजितदादांना सुद्धा सुप्रिया सुळे यांनी डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजित पवारांनी शरद पवारांना लगावलेला टोला आणि सुप्रिया सुळेंनी अजितदादांना एक प्रकारे डिवचलेला आहे अशी असं हे पोस्ट करत आणि ट्विट करत. पण एकंदरीतच कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये अजितदादांनी उल्लेख न करता निधीचा केलेला उल्लेख, कशा पद्धतीनं आपण काम केलेलं आहे याचा केलेला उल्लेख हा महत्त्वाचा आहे. पण त्यांनी बारामतीच्या अनुषंगानं केलेला उल्लेख असला तरी सुद्धा पालकमंत्री म्हणून पुण्याच्या पुण्यासाठी ते कमी पडतायत असं सांगण्याचा प्रयत्न तर सुप्रिया सुळे यांनी या माध्यमातून केला नाही ना, अशी सुद्धा शंका येते. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा महत्त्वाची आहे कारण कोरोनानंतर पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर मार्केट जे आहे ते को कोसळलेलं आहे. अगदी दिवसाच्या सुरुवातीलाच मार्केट इतक्या मोठ्या प्रमाणावर कोसळलेलं आहे. दोन हजार सातशे अंकांनी सेन्सेक्स कोसळल्यामुळे आजचा दिवस हा ब्लॅक मंडे म्हणून ओळखला गेलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टॅरिफ धोरण आणलेलं आहे त्याच्यावर तिथं साधारण बाराशे एवढी आंदोलनं अमेरिकेत झालेली आहेत आणि त्या आंदोलनाच्या म्हणजे ती आंदोलनं तिथं ज्या पद्धतीनं डोनाल्ड ट्रम्प यांनी पायउतार व्हावं याची होणारी मागणी आहे आणि इथं त्या डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेल्या टॅरिफचा पडलेला फटका सेन्सेक्स त्यामुळे दोन हजार सातशे अंशांनी घसरलेला आहे. विशेष म्हणजे म्हणजे अगदी सुरुवातीला सेन्सेक्स घसरल्यामुळे पुढे दिवसभरामध्ये मार्केटवर याचा परिणाम होईल असं सुद्धा म्हटलेलं जात आहे. आता शेअर बाजारातली जी गुंतवणूक आहे ती मागच्या काही दिवसांपासून घटते आहे आणि याचा परिणाम पुढे शेअर्स गुंतवणुकीवर सुद्धा होईल आणि वेगवेगळ्या व्यापारांवर आणि उद्योगधंद्यांवर सुद्धा होईल असं म्हटलं जात आहे. आणि त्यामुळे आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेष म्हणजे कोरोनाच्या नंतर पहिल्यांदा घडलेली अशी घटना आहे. एकीकडे मार्केटमध्ये फारशी तेजी नसल्याचं म्हटलं जात आहे, तिथं जर आपण पाहिलं तर रिअल इस्टेटचं मार्केटसुद्धा सध्या डाऊन असल्याचं म्हटलं जातंय आणि इथं सेन्सेक्स कोसळलेला आहे. एकंदरीतच या सगळ्यातनं उत्पन्नाचा जो भाग आहे त्याच्यावर विशेष लक्ष असणार आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मार्केटमध्ये सतत होणारी ही घसरण परिणामकारक ठरू शकते गुंतवणुकीवर सुद्धा आणि होणाऱ्या उत्पन्नावर सुद्धा असं म्हटलं जातंय. तर या झाल्या दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.